नमस्कार, मी Bhagyashree Phatak. Market aani Me हा सोप्या मराठीतून शेअर मार्केट समजावून सांगण्याचा माझा एक उपक्रम आहे. मी सत्तावीस अठ्ठावीस तारखेला कोर्स ठेवला आहे. हा कोर्स ठाण्याला आहे. सकाळी नऊ ते बारा, दुपारी एक ते चार या वेळात शनिवारी, त्याच वेळात रविवारी हा कोर्स असेल. हा क्रॅश कोर्स असल्यामुळे सगळा पोर्शन या कोर्समध्ये शिकवला जाईल. फक्त वायदे बाजार किंवा डेरिव्हेटिव्ह मार्केट शिकवणार नाही. स्टेशनच्या जवळ कोर्सचं ठिकाण आहे. ज्याला कोणाला चौकशी करायची असेल त्यांनी nine six nine nine six one five five zero seven nine six nine nine six one five five zero seven या नंबरवर संपर्क साधावा. आता आपण मार्केटकडे वळूया. आज काय काय घडलं? पण आज दोन्हीही बाजूचं मार्केट गेलं. म्हणजे ज्यांनी शॉर्ट केला असेल त्यांना त्यांचाही इंट्राडे झाला आणि ज्यांनी खरेदी करून ट्रेड करायचा प्रयत्न केला त्यांनाही स्वस्तात सकाळी मार्केट पडलं तेव्हा शेअर मिळाले आणि दुपारी मार्केट जवळजवळ तीनशे पॉईंटच्या आसपास वाढलं तेव्हा ते विकता आले. सेबीनी आशीर्वाद मायक्रो फायनान्स या I P ओसाठी परवानगी नाकारल्यामुळे मन्नापुरम फायनान्सचा शेअर आज मंदीत होता. पूर्वांकारांनी त्यांची आकडेवारी दिली तर वायोवाय छप्पन्न टक्के त्यांची विक्री वाढली, त्यांचे व्हॉल्यूम वाढले आणि रिअलायझेशनसुद्धा वाढलं. इझी ट्रिप प्लॅनर्स आता इन्शुरन्स व्यवसायात उतरते आहे. एम ए एस म्हणजे मास फायनान्शियल हिने तीन रुपये डिव्हिडंड जाहीर केला आहे. Tata group semiconductor fabrication plant equipment हे गुजरातमध्ये याची फॅक्टरी सेटअप करणार आहे. सुझुकी मोटर्स गुजरातमध्ये पस्तीस हजार कोटीची गुंतवणूक करणार आहे. अडाणी ग्रुप चोवीस बिलियन डॉलर्सची गुंतवणूक गुजरातमध्ये करणार असं सांगितलं आहे. या सगळ्या गोष्टी व्हायब्रंट गुजरातच्या संदर्भात सम समजू शकल्या. कार्लाईल ग्रुप यांनी स्पाइस जेटमध्ये इंटरेस्ट दाखवला आहे, त्यामुळे स्पाइस जेटचा शेअर आज तेजीत होता.
झी आणि सोनी यांच्या मर्जरवर पुन्हा बोलणी सुरू झाली म्हणून झीचा शेअर काही वेळ सकाळी मंदीत होता, नंतर पुन्हा तेजीत गेला, पण अत्यंत व्होलटाईल होता. मूडीजनी वेदांताला वेदांताचं रेटिंग जे होतं ते कमी केलं, वेदांताला डाऊनग्रेड केलं, कारण हाय डिफॉल्ट रिस्क वेदांतासाठी आहे असं त्यांचं म्हणणं आहे की प्रत्येक वेळेला जेव्हा ड्यू होईल त्यांनी घेतलेल्या कर्जाचा हप्ता, त्यावेळेला त्यांना ते कर्ज फेडण्यासाठी अडचणी येऊ शकतात. पेटीएमसुद्धा गुजरातमध्ये शंभर कोटी रुपयाची गुंतवणूक करणार आहे. जी एच सी एल तमिळनाडूमध्ये चार वर्षामध्ये पाचशे पस्तीस कोटीची गुंतवणूक करेल. रामकृष्ण फोर्जिंगनी मॅकॅन्झीबरोबर ट्रान्सफॉर्मेशन प्रोग्रामसाठी स्ट्रॅटेजिक करार केला आणि एन बी सी सीला दोनशे अठरा कोटीची ऑर्डर मिळाली. आता आज आपण महत्त्वाचा भाग म्हणजे प्राइस करेक्शन आणि time currection पाहूया. मी प्राइस करेक्शन आणि टाईम करेक्शनवर मार्केटचा श्री गणेशामध्ये व्हिडिओ दिलेला आहे आणि बहुतेक विषयावरचे तिथे व्हिडिओ आहे. एकशे चौऱ्याहत्तर व्हिडिओ आहे आणि शिवाय माझा Market aani me हा जो Blog चालतो त्या ब्लॉगमध्ये एकसष्ट आर्टिकल्स दिलेली आहेत. त्यामुळे ज्यांना कोणाला समजणार नाही ते पुन्हा त्या व्हिडिओमध्ये जाऊन पाहू शकतात किंवा Blog वाचू शकतात. पण मी थोडक्यात आज सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. जेव्हा मार्केट खूप वाढतं म्हणजे प्रत्यक्षात असलेली स्थिती आणि मार्केटमध्ये असणारा शेअरचा भाव यामध्ये काही मेळ बसतच नाही, त्यावेळेला मार्केट पहिल्यांदा प्राइस करेक्शन देतं. म्हणजेच काय, तर शेअरच्या किमती कमी होतात, लोक प्रॉफिट बुकिंग करतात, म्हणजे मागणीपेक्षा पुरवठा जास्त होतो, कारण मार्केट मागणी पुरवठा तत्वावरच चालतं. शेअरचे भाव पडू लागले की बाकीच्या लोकांना सुद्धा वाटतं की आपणही प्रॉफिट बुकिंग करावं, शेअरचे भाव पडू लागले. योग्य भाव पडल्यानंतर Market तिथेच थांबतं. त्यापेक्षा जो पुढचा टप्पा आहे भाव कमी होण्याचा, तो टप्पा सुरू होत नाही. हे आधी झालं ते प्राइस करेक्शन, आणि मग एका लेव्हलला Market आल्यानंतर त्या ले बरेच दिवस त्याच लेव्हलवर ट्रेडिंग करत राहतं, त्याला म्हणायचं time correction. म्हणजे आता आपण साधं रोजच्या व्यवहारात समजावून घेऊ शकतो. एखाद्या माणसाची तब्येत बरी नाही आहे किंवा त्याला काहीतरी झालं आहे म्हणून आपण हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करतो, त्याच्या सगळ्या तपासण्या होतात, त्याला औषधं दिली जातात, जी गरज असेल ती ट्रीटमेंट दिली जाते आणि तो बरा होतो. बरा होतो याचा अर्थ काय? त्याचा आजार जातो किंवा रोग जो झालेला असतो तो जातो. रोग झालेल्याची जी चिन्ह असतात ती पूर्ण नाहीशी होतात आणि तो थोडासा ती चिन्ह बरी झाली की हॉस्पिटलवाले घरी पाठवून देतात. कारण जेवढे दिवस तुम्ही ठेवाल तेवढं हॉस्पिटलचं मीटर, पैशाचं मीटर वाढत जातं. पण घरी आल्यानंतर तो निरोगी माणसासारखे सगळे व्यवहार करू शकतो का? तर नाही. बरेच दिवस जावे लागतात, त्याच्या अंगात ताकद यावी लागते. हळूहळू हळूहळू रोज तो त्याच्या व्यवहारात काही काही गोष्टी नवीन नवीन करू लागतो, पण लगेच ताकद येत नाही. एक पंधरा दिवस महिनाभर जावे लागतात, तरीसुद्धा तो सगळं काम करू लागल्यानंतर थकू लागतो, सगळं झेपत नाही. तसंच मार्केटमध्ये आहे की एक दहा बारा टक्के करेक्शन झाल्यानंतर Market एका ठराविक ठिकाणी त्याच प्राईसला कधी थोडंसं कमी होतं, कधी थोडंसं वाढतं आणि त्या प्राईसला घुटमळत राहतं. जर काही घटना घडली जी मार्केटच्या विरोधात असेल तर मग त्या टप्प्यापासून Market पुन्हा पडू लागतं. आणि जर Market वाढण्यासारखी, प्रगती होण्यासारखी चांगली घटना घडली असेल तर त्या टप्प्यापासून Market वाढू लागतं. खराब घटना Market त्या टप्प्यापासून पडतं, चांगली घटना असेल Market त्या टप्प्यापासून वाढतं. म्हणजेच सुरुवातीला किंमत कमी होते ते price currection, आणि एका ठिकाणी बरेच दिवस Market त्याच जागेवर त्याच किमतीवर ट्रेड करत राहतं, त्याला आपण म्हणतो time correction.
म्हणजे प्राईस करेक्शन जर समजा सुरुवातीला दोनशे रुपये किंमत असेल आणि ती शंभर रुपये झाली तर आपण म्हणतो शंभर रुपये हे प्राईस करेक्शन झालं, शंभर रुपये किंमत कमी झाली. पण तो शेअर शंभर रुपये किमतीवर दोन महिने ट्रेड करत राहिला तर हा दोन महिन्याचा जो कालखंड आहे त्याला म्हणायचं time correction. याच्यावर मी व्हिडिओ दिला आहे, तो व्हिडिओ तुम्ही पाहू शकता, ऐकू शकता. माझा Blog आहे, तोही तुम्ही पहा. आता आपली भेट उद्याच्या सकाळच्या व्हिडिओमध्ये होईल. नमस्ते.